नमस्कार मित्रांनो, गॅस धारकांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, गॅस धारकांसाठी आता नवीन नियम आला आहे. मग OTP सांगितल्याशिवाय गॅस सिलेंडर मिळणार नाही. मग कशी आहे ही नवीन प्रक्रिया, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, LPG कंपनीद्वारे आता ग्राहकांना ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर मोबाईलवर येणारा OTP सांगणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे तुमच्या घरी सिलेंडर येईल तेव्हा OTP सांगावा लागेल, तेव्हाच गॅस सिलेंडर मिळेल व डिलिव्हरी यशस्वी होईल. तुम्ही ज्या मोबाईलवरून सिलेंडर बुक केले आहे तो मोबाईलधारक घरी नसेल तर घरच्यांची तारांबळ उडू शकते. त्यामुळे यापुढे गॅस सिलेंडर घेताना जरा नियोजन करावं लागेल. त्यासाठी आधीच गॅस बुकिंग निश्चित झाल्याचा मेसेज घरातील इतरांनाही पाठवून ठेवावा लागेल. आजवर तुम्ही घरगुती गॅस सिलेंडरसाठी जशी बुकिंग करत होता, यापुढे त्याच पद्धतीने फोनवरून बुकिंग करावं. मात्र आता ही पद्धत सुरक्षित करण्यासाठी नवीन नियम लागू करण्यात आले आहे. त्यामध्ये सिलेंडरच्या डिलिव्हरीसाठी OTP गरजेचा असणार आहे. मात्र असे असले तरी या नव्या नियमाने ग्राहकांची चांगलीच अडचण होईल व सिलेंडरसाठी वितरकांसोबत अनेकदा खटके उडू शकतील, अशी शक्यता या ठिकाणी व्यक्त केल्या जात आहे. घरगुती वापराचा सिलेंडर बुक केल्यावर काही दिवसानंतर एजन्सीचे कर्मचारी तो घरपोच करतात, अशी सध्याची पद्धत आहे. मात्र यात आता महत्त्वाचा बदल होणार आहे, तो म्हणजे OTP शिवाय सिलेंडरची होम डिलिव्हरी होणार नाही. यापूर्वी पण हा नियम होताच, परंतु तो आता अनिवार्य करण्यात आला आहे. सिलेंडर ऑनलाईन बुक केल्यावर ग्राहकांच्या नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावर OTP येईल. गॅस एजन्सीचा कर्मचारी सिलेंडरची डिलिव्हरी करण्यासाठी घरी आल्यावर ग्राहकांना हा OTP दाखवावा लागेल, अन्यथा ग्राहकांना सिलेंडर मिळणार नाही. हा नवा बदल कसोशीने अंमलात आणला जाणार आहे. सिलेंडर वितरकांचे म्हणणे आहे, ही नवीन प्रक्रिया डोकेदुखी ठरणार असल्याचे म्हटले जात आहे. कारण नोंदणी करणारा मोबाईलधारक घरी नसल्यास डिलिव्हरी बॉय सिलेंडर देणार नाही. अनेकांची मुले घराबाहेर असतात, ते बुकिंग करतात, पैसे भरून टाकतात, पण घरी जर वृद्ध आईवडिलांस OTP सांगता आला नाही तर सिलेंडर मिळू शकणार नाही. तसेच गॅस जोडणी असणाऱ्या कुटुंबाने वितरकाकडे अधिकृत एकच नंबर नोंदवावा, कारण एका नंबरवर नोंदणी झाल्यास त्यावरून एक महिना झाल्याशिवाय दुसऱ्या वेळी सिलेंडर मागणी करता येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचे महत्त्वाचं अपडेट या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तरी आपण आता गॅस सिलेंडर बुक करताना OTP द्यावा लागणार आहे. अशा पद्धतीचा महत्त्वाचा नियम आहे, तो आता कंपल्सरी करण्यात आलेला आहे. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.